विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधी येला. हा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांच्या अभंगातला पहिला अभंग आहे. आपण पाहिलं की देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाच्या दारामध्ये क्षणभर जरी उभं राहून तुम्ही तिथे नामस्मरण केलं आणि उभे राहिलात ना, तर देवाची द्वारी उभा क्षण भरी, काही क्षण उभे राहा असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तेणे मुक्ती चारी साधी येल्या. तुमचे जे मुक्ती आहेत, चार मुक्ती आहेत आपल्याकडे, ते तुम्हाला साधता येतील. जीवनाच्या चारही मुक्ती साधता येतील. आज आपण सातार्डा येथे आहोत. सातार्डा देवस्थान पंचायतनाचा हरिनाम सप्ताह चालू आहे. त्यानिमित्तानं ही दिंडी आपल्याला दिसते. दिंडी चालत चाललेली आहे मंदिरापर्यंत. आपण बघूया ती दिंडी कशा पद्धतीने आहे. आता आपण ही पाहतोय वारी, ही वारी जी चाललेली आहे ही सातार्डा रवळनाथ मंदिराजवळ जाणार आहे. देवस्थान पंचायतन आहे सातार्डा गावचं, त्या गावापर्यंत पोचणारी वारी आहे. ही वारी आज हरिनाम सप्ताहानिमित्ताने काढलेली होती आणि हा हरिनाम सप्ताह चालू आहे मंदिरामध्ये. ही जी वारी आहे गावाच्या वेशीवरनं येत आहे आणि गावाच्या वेशीवरून आता मंदिरापर्यंत चाललेली आहे. आपण आता पाहतो या वारीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय. त्या वारीमध्ये आपल्यासोबत ज्या आहे हे कवठणकर जे आहे, ही वारी त्यांनी आज काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यानिमित्ताने हे चालत आहेत. कवठणकरजी नमस्कार.
नमस्ते.
आज जे पंचायतनाचा कार्यक्रम आहे हरिनाम सप्ताहाचा, तो पंचायतनाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमानिमित्त ही तुमची वारी चाललेली आहे.
बरोबर आहे.
ही जी वारी आहे ह्याचा नेमका उद्देश काय आहे तो आम्हाला सांगा.
आजच्या कलियुगामध्ये परमेश्वराची प्राप्ती होण्यासाठी गुरु हा मध्यम दुवा आहे. कारण परमेश्वराची जर प्राप्ती व्हायची असेल तर परमात्म्याकडे पोचलं पाहिजे आणि परमात्म्याकडे पोचण्याचं काम गुरु हा करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला गुरुची आवश्यकता आहे नित्यांत. आणि हिंदू धर्माबद्दल सांगायचं झालं, कारण आज ही दुसऱ्यांदा आम्ही दिंडी काढलेली आहे. याचा उद्देश एवढाच आहे की लोकांना गुरु काय, गुरु म्हणजे काय, गुरु केल्याशिवाय काही भेटत नाही, गुरु केल्याशिवाय भगवंत भेटत नाही काय, हा आमचा उद्देश आहे. काय दुसरी गोष्ट, आजची युवा पिढी आपल्याला माहीत आहे, युवा पिढी पूर्णपणे मोबाईलच्या ह्याच्यात गेलेली आहे. तर त्यांना कुठेतरी गुरु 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 म्हणजे काय असतो हे सर्वसाधारण समजावं, कळावं या उद्देशाने हे असे कार्यक्रम आम्ही राबवित आहोत आणि अशाच प्रकारच्या दिंड्या गावोगावी व्हाव्या अशी आमची इच्छा.
भगवती भगवंत जय जयकार, जय जयकार, जय जयकार, भगवती भगवंत जय जयकार, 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 विठ्ठल रखुमाईचा जय जयकार.
काही वेळासाठी आता दिंडी विसावलेली आहे. दिंडीमध्ये जे इथे आज दिंडी जी चालू होते त्या बाबतीत इथे जे नागरिक आहेत किंवा त्यांना आपण विचारूया की कशा पद्धतीचा जो आजचा कार्यक्रम आहे आणि ह्याचा उद्देश काय होता. दिंडीचा जो कार्यक्रम तुम्ही घेतलाय त्याचा उद्देश काय आहे?
भगवंताची भेट होण्यासाठी माणसाने गुरु करावा.
गुरु आपल्यामध्ये का असावा?
गुरु करण्यासाठी भक्ती करायला पाहिजे, मग गुरु भेटतो.
म्हणजे भक्तीचा उद्देश महत्त्वाचा आहे. जर भक्ती केली तर गुरु भेटतो, नक्कीच गुरु आपल्याला भेटेल.
तर गुरु भेटतो. भेटेल भेटेल.
बरोबर. गुरु जर भेटायला पाहिजे असेल तर प्रत्येकाने गुरु हा केलाच पाहिजे. भगवंतापर्यंत जर पोचायचं असेल, गुरु ध्यानी गुरु मनी गुरु चिंतनी सर्वा ठाई. ज्यावेळी आपण गुरु करतो, परमेश्वराच्या चरणी लीन व्हायचं असेल आणि जर आपल्या देहामध्ये आत्मा आहे आणि तो आत्मा परमेश्वरापर्यंत परमात्म्यापर्यंत लीन व्हायचा असेल तर तो लीन करण्यासाठी मधला दुवा हा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे गुरु. जर तुम्ही गुरु केलात तर ह्या आयुष्यात किंवा कलियुगामध्ये आपलं जीवन हे साफल्य ठरणार आहे. प्रत्येकाने गुरु हा केलाच पाहिजे, प्रत्येकाने आयुष्यात हा गुरु केला पाहिजे. त्या गुरुची गरज आहे. ज्यावेळी तुम्ही गुरु करता, ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये भजन पूजन अर्चन मनन चिंतन अशा गोष्टी घडत असतात, त्यावेळी तुम्ही परमेश्वराच्या लीन होतात. तुमचं घर आहे ते सुख समाधानाने समृद्धीनं भरत निघालेलं असतं. आज आपण पाहतोय की इथेही गुरुच्या बाबतीत सगळी लोकं गुरुलीन झालेली आहे, कारण परमेश्वराला प्राप्त करून घेण्यासाठी, परमेश्वराला भजण्यासाठी आणि परमेश्वराच्या पायाशी लीन होण्यासाठी जर तुम्हाला तिथपर्यंत पोचायचं असेल तर गुरु करणे हा खूप महत्त्वाचा आहे. Yash Madhav, Konkan vision news, Satarda.
बोलो भगवती भगवान की, रवळनाथ महाराज की. मार्गे हळूहळू चाला, मुखाने रवळनाथ बोला. हे मार्गे हळूहळू चाला, मुखाने रवळनाथ बोला. गे हळूहळू चाला, मुखाने माऊली माता बोला.